दौंड तालुक्यातील यवत या ठिकाणी उजवा कालवा नवीन कॅनलच्या पुलावरती जो अरुंद पूल आहे, या पुलाच्या कठाडावरती लावलेले जे अँगल, ते अँगलची परिस्थिती फार बिकट झालेली आहे आणि त्या ठिकाणी कधीही अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. यवत ते दोरगेवाडी जाणारा प्रमुख रस्ता, मुळा मोठा कॅनलवरती असणारा पूल धक्कादायक परिस्थिती निर्माण झालेली आहे. जीव धोक्यात घालून प्रवासी प्रवास करत आहेत. डबल गाडी सुद्धा बसत नाही अशी अवस्था यवत दोरगेवाडी या पुलाची आहे. सचिन दोरगे पाटील, आपलं काय मत आहे या विषयावरती?
ह्या पुलाची दुरावस्था तुम्ही डोळ्यांनी पाहताय. या पुलाची क- परिस्थिती गेले पाच सहा वर्ष झाले अशाच परिस्थितीत आहे आणि आता तर अत्यंत धोकादायक झालेला आहे की इथून लहान मुलं, विद्यार्थी, अ, वयस्कर, महिला वगैरे मोठ्या प्रमाणावर जा ये करतात. इथं दीड ते दोन हजार लोकवस्तीची गाव आहे पलीकडे. हा यवतला जोडणारा एकमेव पूल आहे. हा यवतला जोडणारा एकमेव पूल असल्यामुळे लोकांच्या वर्दळीचा पूल आ- आहे. त्यामुळे होतंय काय की हा जर पुलाला काय धोका झाला किंवा कोणाची जीवितहानी झाली तर याला जबाबदार कोण? प्रशासनाने याचं उत्तर द्यावं. बऱ्याच वेळा फॉलोअप घेऊन सुद्धा अं, बऱ्याच वेळा फॉलोअप घेऊन सुद्धा प्रशासनाने याच्याकडे लक्ष दिलेलं नाही. आपण आता एक निवेदन दिलेलं आहे अभियंत्यांना, पाहू आता काय होतंय पुढं ते, नाहीतर आम्ही आंदोलनाच्या पवित्र्यात आहोत.
तुमची मागणी काय आहे?
हा पूल लवकरात लवकर व्हावा आणि तो मोठ्या मोठा व्हावा, दहा फुटी पूल व्हावा. त्यामुळं अं, आपल्याला त्याची मागणी आपण करतोय वारंवार आणि आता जर या पुलाकडे लक्ष नाही दिलं तर आम्ही आंदोलनाचा इशारा देतोय गावकरी सगळे.
ओके ओके दत्ता डाडर, आपलं काय मत आहे या विषयी?
तसं पाहिलं गेलं तर आता प्रगत असलेल्या महाराष्ट्रामध्ये असे जर धक्का धोकादायक पुलाची निर्मिती होत आहे. गेल्या चाळीस वर्षापासून दोरगेवाडी येथील ग्रामस्थ या वारंवार या पुलासाठी लढा देत आहेत, तरी सुद्धा प्रशासन क्षुल्लक बाब म्हणून या पुलाकडे पाहत आहे. आज पाहिलं गेलं तर दैनंदिन जीवनामध्ये दररोज शाळकरी मुलं असतील, वयोवृद्ध नागरिक असतील किंवा या ठिकाणी जवळच असलेले सहा किलोमीटर अंतरावरती जे भुलेश्वर देवस्थान आहे त्या देवस्थानाला महाराष्ट्रामधनं बरेचसे भाविक सोमवारचे ये जा करत असतात. सोमवार म्हणण्यापेक्षा पूर्ण हा श्रावण महिना हा महाराष्ट्रातील भाविक भुलेश्वर मंदिराच्या दर्शनासाठी येत आहेत. अशा परिस्थितीमध्ये जर प्रशासन जाणून बुजून एखादी जीवितहानी झाल्यानंतरच त्या पुलाकडे पाहणार असेल तर त्याचा उपयोग होणार नाही. जेणेकरून आतापर्यंत जे लढा दिलेला आहे, जे निवेदनं दिलेले आहेत, आमचे मित्र सचिन दोरगे असतील यांनी वेळोवेळी त्याचा फॉलोअप घेतलेला आहे. शुभम माळवे आहेत, हे आपले दोरगे पाटील आहेत, सर्वांनी त्या गोष्टीचा गंभीर्यपूर्वक विचार करून त्यांनी वेळोवेळी याचा फॉलोअप घेतला तरी सुद्धा अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आज आपण पाहिलं त्या पुलाचे कठडे असे सहज पाहिला गेले तरी हालून ते बाजूला पर पडण्याच्या मार्गावर आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये प्रशासन जर झोप झोप गेल्या म्हणजे झोपेतनं जागच होत नसेल तर त्याचा उपयोग नाही. मग आता फॉलोअप करून हा ही वेळ मला वाटतं शेवटचीच असेल की प्रशासनाला विनंती करण्याची की बाबा रे आता तरी जागा होऊन तुम्ही तुमच्या कामावर लक्ष द्या, नाहीतर मग आता या चळवळीचा सहभाग होऊन या ठिकाणी भव्य स्वरूपाचं असं रास्ता रोको आंदोलन छेडलं जाईल आणि आमचा न्याय आम्ही सर्व ग्रामस्थ मिळून फुले शाहू आंबेडकर छत्रपतींच्या विचाराचे वारसदार होऊन मग आम्ही या ठिकाणी भूतो ना भविष्य असा लढा देऊन या ठिकाणी मार्ग आमचा मोकळा करून घेणारच आहोत. पण तत्पूर्वी शासनाने याच्याकडे त्वरित लक्ष द्यावे. आम्ही आता अधिकाऱ्यांशी चर्चा करत असताना आम्ही त्यांना स्पष्टपणे विचारलेलं आहे की जर तुमचा कालावधी पूर्ण व्हायच्या आतमध्ये काम झालं नाही आणि एखादा जर या ठिकाणी जीवितहानी झाली तर याला दोषी कुणाला धरायचं, तर त्यांना अधिकाऱ्यांना सुद्धा उत्तर देता आलं नाही की बोलावं काय. जेणेकरून अशी परिस्थिती जर ओढावत असेल तर या ठिकाणी आंदोलनाशिवाय दुसरा पर्याय राहत नाही. लवकरच आम्ही आंदोलनाचा हत्यार उपसणार आहोत.
माळवे, तुमचं काय मत आहे?
गेले सात आठ वर्षापासून शिवसेना जिल्हा प्रमुख महेशदादा पासलकर यांच्या माध्यमातून आम्ही या पुला पुलासंदर्भात मंत्रालयात, पुण्याच्या कार्यालयात आणि यवतच्या कार्यालयात पाठपुरावा करत आहोत. तेव्हापासून त्यांनी तो मंजूर झालेला आहे, त्याच्यावरती काम चालू होईल, पण अद्याप गेले सात आठ वर्षापासून इथं काम झालेलं नाही. आजही आम्ही तिथं लेखी स्वरूपात निवेदन दिलेलं आहे. आता हे लेखी स्वरूपातलं निवेदन पाड
पाटबंधारे विभागाकडून तात्काळ काम सुरू व्हावं अशी तुमची मागणी.
आमची तात्काळ मा- मागणी आहे त्यांच्याकडे की तात्काळ त्यांनी काम चालू करावं, अन्यथा आम्ही आंदोलनाचा इशारा त्यांना दिलेला आहे.
बडेकर, तुमचं काय मत आहे?
पुणे सोलापूर महामार्गालगत यवत गाव ते दोरगेवाडी यांना जोडणारा हा पूल असून या पुलावर पुलावरून रोज शाळकरी विद्यार्थी, महिला, वृद्ध प्रवास करीत असतात. प्रवास करीत असताना हा फक्त पादचारी पूल असून शेजारी असणारे जे कठडे आहेत, अँगल आहेत, हे पूर्ण पडण्याच्या अवस्थेत झालेले आहेत. तरी माझी अशी प्रशासनाकडे विनंती आहे की कुठलीही जीवितहानी होण्या अगोदर जीवित होणी हानी होण्या अगोदर हा महापूल दुरुस्त व्हावा. तसेच फक्त हा पूल पादचारी मार्ग न ठेवता यावरून चार चाकी व्यवस्थित जाता येईल असा जर पूल दुरुस्त झाला तर तो एक चांगला पर्याय यवत या ठिकाणी घडू शकतो. कारण दोरगे
नियोजन केलं ना? लहान मुलं ज्यावेळेस गाडी क्रॉस होत असते ना, त्यावेळेस ती मुलं आहेत ना, अशी विडलं करून उभे असतात.
नाही, पण तो खटकीच आहे ना, ती ती खटकीमुळे ते खरं धोकादायक आहे, मलाही माहिती आहे.
कसं होतं, खरा तो रोड पादचारी आहे, पण टू व्हीलरवाले पण तिथून जातात येतात, मग माणसं इकडे उभी राहा, अशी गाडीमधून घाला, असा विषय तिथं होतोच.
तेव्हा करताना हा पादचारी आहे.
एकच टू व्हीलर जाऊ शकते, म्हणजे पाहिलं असेल तुम्ही.
एकच जाती, दुसरा माणूस बी चालू जाऊ शकत नाही.
हा, त्याला असं लटकावं लागतं, कठड्याला धरून असं लटकावं लागतं त्याला, मग अशी परिस्थिती.
मी एकदा आता येताना मी पण अनुभव घेतलेले आहेत. आहे आहे
शाळेतली मुलं आहेत, वयस्कर वयस्कर
तुम्ही आलते का साहेब त्या पुलावून अशी?
हा, आता घेतली ना त्याची.
व्यक्ती आहे, शाळकरी मुलं जातात.
आणि
ते अँगल सुद्धा वाकले.
ते एक ब्लॉक तुटलाय कोपऱ्यातला, त्यामुळे ते पूर्णच खाली रेलिंग निघाली ती खाली.
काय होतं, ह्याच्या आधी आम्ही बरेचसे निवेदन वगैरे दिलेले आहे, शासन
बघितले. अच्छा.
मुळात आमची मागणी आहे की तो जो आहे ना पूल असावा.
दरबारी भेटी गाठी घेतल्या, परंतु ह्याच्यावर काय होतंय, मंजूर झालेला आहे,
हे करा बरं का,
हम्म.
त्याच्यावर निधी पडत नाही, प्रॉपर काम होत नाही,
नाही झालंय आपलं निधीची तरतूद आहे.
आता तुम्ही म्हणताय विशेष बाब म्हणून आहे म्हणल्यावर तात्काळ,
हो, पण आता पाणी चालू मध्ये एक्सकॅव्हेशन नाही करतायत ना आपल्याला.
हा, परंतु वरची डागडुजी जरी झाली ना, वरची जे काही कटड
ते आता बांधकाम ते झेडपी कडनं केल्यामुळे त्याच्यावर खर्च नाही होणार, तो डिसमेंटल करून आपण नवीन बांधणार तिथं. तरी आम्ही हे करतो की जर आपल्याला खर्च करता मेकॅनिकल खर्च तात्पुरता एक रॉड रोडून घेऊ.
एखादी तात्पुरते ह्याच्यात जर समजा ह्या परिस्थितीत दुर्घटना घडली एखादी तर त्याला
जर सर
बरोबर बरोबर.
जिम्मेदार आम्ही धरायचो कोणाला, हा पण प्रश्न राहतोय ना उपस्थित.
बरोबर.
नाही, जर मग ह्या विषयाचा फॉलोअप घ्यायचा तर मग जेडपीला कोणाकडे भेटावं लागेल?
हा
बांधकाम विभागच का?
हा, बांधकाम विभाग झेडपीचं आपण पत्र दिले, त्याची कॉपी दे त्यांना वाटल्यास.
हा एक कॉपी द्या आम्हाला,
कसं फॉलोअप घेता येईल ना जरा मग?
ठीक आहे, ते
तुम्ही दिलेल्या पत्राची एक कॉपी आम्हाला भेटली
कॉपी दे.
त्यांनाही पत्रव्यवहार करता येईल.
तर आम्हाला त्या अनुषंगाने करता येईल आपल्याला.
हा.
काय होतंय, आम्ही स्वतः त्या विषयात सात वर्षापासून नाही भेटलो.
होय,
होय होय.
म्हणजे साहेबांना वरती भेटलो, बापूंना, जिल्हा महेशदादांच्या माध्यमातून पत्रव्यवहारही आपण भरपूर केले, पण ते काय होतं, प्रॉपर वर्किंग होत नाही तिथं. मग ती संबंधित अडचण पुढे येते ना, मग करून प्रॉब्लेम होतो. तुम्ही पत्र समज ना किंवा जिल्हा परिषदच्या माध्यमातून माननीय विभागात तुम्ही पत्रव्यवहार करता येईल.
बरोबर,
एक मोठी गाडी जाईल या पद्धतीचंच पूल आपण करतोय.
फक्त लवकर व्हावं ही अपेक्षा, कारण चाळीस वर्ष तेच चाललंय.
फक्त तुमच्या अतिरेकात तुमच्या अतिरेकात जेवढं काय आहे ना तेवढं लवकर पाठपुरावा करा त्या संदर्भात.
ते करतो आम्ही. येस येस करतो.
द्या पत्र
कमीत कमी पवार साहेबांच्या कारकिर्दीत एवढा मोठा पूल झाला, एवढे झालं पाहिजे.
नाही नाही, करू करू, काय विषय नाही.
या की इकडे. तुम्ही या, या. तिकडे या. डॉक्टर साहेब या.
तुम्ही इकडून येणार तरी.
या. लावा.
बस करा.